नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मागच्या आठवडाभरात आपण नेपाळबद्दल चर्चा केली होती. भारत आणि चीन या दोन देशांमध्ये आपण नवे व्यापार मार्ग जे आहेत तर ते निर्माण करतोय किंवा नव्याने व्यापार मार्ग सुरू करतोय. तर भारत आणि चीन या दोन देशांमधल्या व्यापारी मार्गांबद्दल नेपाळनं आक्षेप घेतला आहे आणि नेपाळनं त्याच्याबद्दल त्यांची बाजूसुद्धा मांडली होती की आमचा जो काही सार्वभौम भूप्रदेश आहे तर त्या भूप्रदेशावरून भारत आणि चीन हे दोन देश व्यापार करू शकणार नाहीत. त्या गोष्टीला आठवडा जातो न जातो तोपर्यंतच नेपाळमध्ये जनरेशन झेड, त्याला जेन झी असंही म्हटलं जातं, यांनी खूप मोठी निदर्शनं किंवा प्रोटेस्ट करून नेपाळमधलं सरकार जे होतं तर ते उलथवून टाकले आणि सध्या नेपाळ हिंसेच्या भक्ष्यस्थानी पडला आहे आणि त्याच्याचमुळं नेपाळ का जळतोय हा क्वेश्चन मार्क निर्माण झाला आहे. आणि या अनुषंगानं नेपाळमधली सद्य परिस्थिती, नेपाळमधली कोसळलेली सरकार आणि नेपाळबद्दलची काही तथ्य, याचबरोबर जनरेशन झेड काय आहे आणि भारत आणि नेपाळचे संबंध कसे आहेत याबद्दल चर्चा करणारे एक छोटंसं लेक्चर. चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. याशिवाय सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे माझं स्वतःचं M P S C polity P Y Q pulse नावाचं एक पुस्तक सध्या बाजारात तुमच्यासाठी उपलब्ध झालेलं आहे. M P S C pre आणि mains, combine group B C pre आणि मेन्स आणि इतर डिपार्टमेंटल परीक्षातील राज्यशास्त्र म्हणजेच पॉलिटीच्या प्रश्नांना दोन हजार अकरा ते पंचवीसमधील प्रश्नांना आपण वन लाईन स्वरूप देऊन हे पुस्तक जे आहे तर ते तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. अगदी सवलतीच्या दरात संपूर्ण महाराष्ट्रात हे पुस्तक उपलब्ध आहे. या पुस्तकामध्येच तुम्हाला काही क्यू आर कोड दिलेले आहेत आणि ते क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर तुम्हाला पॉलिटीशी संबंधित शंभर प्लस लेक्चर्स अगदी मोफत पाहता येतील. पुस्तकाचं नाव आहे polity P Y Q pulse by Vaibhav Sangeeta Jagannath Shivde. अधिक माहितीसाठी तुम्ही जो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे किंवा मी सांगतो तो नोट डाऊन करा, nine six six five two seven four four five nine याच्यावरती तुम्ही मला कॉल किंवा मेसेज करू शकता. पुस्तकाची अधिक माहिती तुम्हाला दिली जाईल किंवा व्ही जे सी स्टडीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती म्हणजे यूट्यूबवरती, टेलिग्राम, इंस्टाग्राम, फे फेसबुक या ठिकाणी सुद्धा या पुस्तकाबद्दलची माहिती उपलब्ध आहे. किंवा तुम्ही गुगल जरी केलं polity P Y Q pulse हे पुस्तक तुम्हाला तिथंही मिळून जाईल. चला पाहूया नेपाळ का जळतोय. हे सुरुवात करण्या अगोदर नेपाळबद्दलच्या काही फॅक्ट्स किंवा तथ्य आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नक्की परिस्थिती काय आहे. नेपाळची लोकसंख्या आहे दोन करोड शहाण्णव लाख. समाज माध्यमावरील सक्रिय वापरकर्ते म्हणजे सोशल मीडियावरती याच्यापैकी किती जनता आहे, एक करोड त्रेचाळीस लाख, म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त जनता तर त्या सोशल मीडियावरती आहे.
नेपाळमध्ये सात लाख भारतीय लोक राहत आहेत, येते का लक्षात? कारण बॉर्डर आपण शेअर करतोय कुठल्या देशांबरोबर, म्हणजे कुठल्या राज्यांबरोबर नेपाळ बॉर्डर शेअर करतोय हे मी तुम्हाला सुर शेवटी सांगणारच आहे. आणि विजा वगैरे काय लागत नाही, आपण चालत जाऊन चालत येऊ शकतो, त्याच्यामुळे काय टेन्शन घेण्यासारखी गोष्ट नाही आहे. नेपाळमध्ये सात लाख भारतीय लोक सध्या राहत आहेत. ओके, नेपाळमधील पंच्याहत्तर टक्के घरात परदेशातून पैसे येतात, म्हणजे ते रिमिटन्सेस. म्हणजे रिमिटन्सेस म्हणजे काय? सपोज फॉर एक्झाम्पल भारतातला व्यक्ती जर का अमेरिकेत जाऊन जॉब करत असेल आणि त्या जॉबमधून मिळालेले पैसे तो जर का भारतात त्याच्या कुटुंबाला पाठवत असेल तर त्या येणाऱ्या पैशाला रिमिटन्सेस म्हणतात. ओके, तर नेपाळमधील पंच्याहत्तर टक्के घरात रिमिटन्सेस येतो आणि त्याच्यावरतीच ते घरं चालतात. ज्या घरात त्यांचे नातेवाईक परदेशातून पैसे पाठवतात त्याचं प्रमाण बघा किती आहे. पंच्याण्णव शहाण्णवमध्ये तेवीस पॉईंट चार टक्के प्रमाण होतं. दोन हजार दोन दोन हजार तीन ते चारमध्ये एकतीस पॉईंट नऊ टक्के प्रमाण होतं. दहा अकरामध्ये हे प्रमाण वाढलं आणि पंचावन्न पॉईंट आठ टक्के झालं. आणि सध्या ह्या रिमिटन्सेसवर चालणाऱ्या घराचं प्रमाण जे आहे नेपाळमध्ये दोन हजार बावीस तेवीसची जर का आकडेवारी पाहिली तर ती शहात्तर पॉईंट आठ टक्के आहे. म्हणजे जवळजवळ पाऊण टक्के जनता फक्त स्वतःच्या पैशाने कामकाज करते. ओके, पंच्याहत्तर टक्के जनतेचं घर जे आहे नेपाळमधल्या ते बाहेर देशातून येणाऱ्या पैशांवरती चालतंय. म्हणजे ते काय फुकटचे नाही आहेत, त्यांचे नातेवाईक बाहेरच्या देशात काम करतायत आणि ते मग आपल्या घरात पैसे पाठवतात. तुम्हाला माहीत असेल की भारतात इवन महाराष्ट्रात हे जे वेगवेगळे हिरो हिरोईन किंवा मोठमोठे लोक असतात त्यांच्या घरात जे काम करणारे लोक आहेत तर ते बऱ्यापैकी नेपाळमधून आलेले असतात, हे लक्षात ठेवा. आणि त्यांना जे पैसे दिले जातात तर ते मग आपल्या घरी नेपाळमध्ये पाठवतात आणि त्याच्यावरती ते कुटुंब चालतात, बरोबर. हे बघा. त्याच्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा घटक आहे परिवारातील एकूण उत्पन्नापैकी परदेशातून येणारं उत्पन्न. सपोज एक परिवार आहे, त्या परिवारात परदेशातून येणाऱ्या उत्पन्नाची टक्केवारी किती आहे बघा. पंच्याण्णव शहाण्णवमध्ये सव्वीस पॉईंट सहा टक्के होती, दोन हजार तीन चारमध्ये पस्तीस पॉईंट चार टक्के होती, दोन हजार दहा अकरामध्ये ती तीस पॉईंट नऊ टक्के झाली आणि बावीस तेवीसमध्ये ही संख्या वाढून छत्तीस पॉईंट सहा टक्के एवढी झालेली आहे. बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी पी डी एफ आहे तर ती तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती P S I R pulse नावाच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून देतोय. त्याच्यामुळे जर का इथं तुमचा एखादा आकडा नोट डाऊन करायचा राहिला किंवा समजला नाही तर पी डी एफ डाउनलोड करून तुम्ही ते प्रिंट काढा किंवा असे तुमच्याकडे तुम्ही मोबाईलमध्ये सुद्धा किंवा व्हॉट्सअपमध्ये सॉरी टॅबलेटमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये सुद्धा वाचू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या जनरेशन झेडनी किंवा जेनझीने उद्रेक केला आहे, प्रोटेस्ट केलेत, निदर्शनं केलेत, त्यांच्या परिस्थितीवरती थोडासा प्रकाश जोड टाकणं गरजेचं आहे. नेपाळमधील तरु बेरोजगारी नेपाळमध्ये जे तरुण आहेत त्या तरुणांमधील बेरोजगारीचं प्रमाण याची जर का आकडेवारी बघितली तर आपले डोळे विस्फारतील. लोकसंख्या किती आहे? दोन करोड शहाण्णव लाख. पंच्याण्णव शहाण्णवमध्ये सात पॉईंट तीन टक्के तरुण बेरोजगार होते. दोन हजार तीन चारमध्ये सहा टक्के तरुण बेरोजगार होते. दहा अकरामध्ये तेरा पॉईंट सहा टक्के तरुण बेरोजगार आहेत.
आणि बावीस तेवीसमध्ये बावीस पॉईंट सात टक्के तरुण जे आहेत तर ते बेरोजगार आहेत. ओके, लोकसंख्या कमी आहे परंतु तरुणांमधील बेरोजगारीचं प्रमाण जे आहे, अनएम्प्लॉयमेंटचं जे प्रमाण आहे, रेशो जो आहे तर तो आपल्याला थोडासा जास्त असल्याचा आपल्याला दिसून येतोय. परंतु या निदर्शनापाठीमागची कारणं, या प्रोटेस्टच्या पाठीमागची कारणं जरा थोडीशी वेगळी दिसतील. खाली मी तुम्हाला वन बाय वन सांगतोच. त्याच्यानंतर नेपाळमधील बदलती सरकार. ओके, नेपाळमध्ये सारखी सरकारं बदलत आहेत. म्हणजे जर का दोन हजार आठचा विचार केला, दोन हजार आठपासून तब्बल चौदा सरकारं नेपाळमध्ये आलेली आहेत आणि या हिमालयाच्या सौंदर्याने नटलेल्या देशाला राजकीय अस्थैर्यानं घासलेलं आहे, ग्रासलेलं आपल्याला दिसतंय. येते का लक्षात? म्हणजे आपला खूप चांगला शेजारी देश आहे, आपले संबंध नेपाळबरोबर चांगले होते, परंतु आता नेपाळचे आणि चीनचे संबंध चांगले व्हायला लागलेले आहेत. तरीसुद्धा भारत आणि चीनच्या व्यापाराला नेपाळने विरोध दर्शवला होता आणि त्या अनुषंगाने त्याची नुकसान भरपाई म्हणून नेपाळमध्ये ही अस्थिरता निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येते. जर का थोडंसं मागं गेलं, एकोणीसशे एक्कावन्नमध्ये नेपाळमध्ये आधी राजेशाही होती. या देशात राणांसह विविध राज्यघराण्यांनी राज्य केलं होतं आणि तिथं वंश परंपरेने पंतप्रधानाची निवड केली जात असे. एकोणीसशे एक्कावन्नमध्ये लोकशाहीसाठी झालेल्या चळवळीमध्ये राणांना सत्ता सोडायला लागली आणि नेपाळमध्ये संसदीय लोकशाही अस्तित्वात आली. पार्लमेंटरियन डेमोक्रसी भारतासारखीच एकोणीसशे एक्कावन्नमध्ये नेपाळमध्ये अस्तित्वात आलेली आहे. एकोणीसशे एक्कावन्नच्या अगोदर नेपाळमध्ये राजेशाही होती, बरोबर. त्याच्यानंतर मग एकोणीसशे एकसष्टपर्यंत ही संसदीय लोकशाही राहील राहिली. एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे नव्वदमध्ये काय झालं पहा, राजे महेंद्र यांनी एकोणीसशे एकसष्टमध्ये राजकीय पक्षांवरती बंदी घातली आणि तिथं केंद्रीकृत शासन व्यवस्था लागू झाली आणि ही जी सर्व सत्ता होती तर ती त्या राजे महेंद्र किंवा राजांच्या हाती एकवटली होती. या प्रणालीला त्यांनी पंचायत असं संबोधलं. काय संबोधलं? पंचायत. आणि त्या सरकारचं नावच काय होतं? पंचायत सरकार. ओके, म्हणजे भारतातलं पंचायत राज नव्हे, तिथलं पंचायत सरकार. तेथील राजेशाही विरोधात लवकरच लोकांमध्ये नाराजी पसरली आणि एकोणीसशे नव्वदमध्ये काही राजकीय पक्षांनी बहुपक्षीय लोकशाहीची स्थापना केली. कुठलं? मल्टी पार्टी डेमोक्रसी. कधी? एकोणीसशे नव्वदमध्ये नेपाळमध्ये अस्तित्वात आली. मग पुन्हा एकोणीसशे शहाण्णवमध्ये माओवादी गटाने राजेशाही संसदीय व्यवस्था बदलून त्या जागी प्रजासत्ताकाची स्थापना करण्यासाठी हिंसक निदर्शनं केली. ही चळवळ देशभर चालली आणि त्यामध्ये सतरा हजारांपेक्षा जास्त लोकांचा बळी जो आहे एकोणीसशे शहाण्णवच्या त्या काळात नेपाळमध्ये आपल्याला गेल्याचं दिसतंय. मग पुन्हा तिथं माओवादी सरकार होतं. दोन हजार सहा ते दोन हजार पंधरामध्ये काय झालं बघा, नागरिकांनी पुन्हा एकदा दोन हजार सहामध्ये राजेशाही विरोधात निदर्शनं केली. त्यामुळे दोन हजार आठमध्ये राजेशाही बरखास्त करण्यात आली आणि नेपाळ हे संघराज्य लोकशाही प्रजासत्ताक झालं. ओके, फेडरल डेमोक्रॅटिक रिपब्लिक ओके, जसं भारताचं वर्णन केलं जातं ना तसं दोन हजार सहामध्ये तशी व्यवस्था नेपाळमध्ये अस्तित्वात आली. अखेरचे राजा असलेले राजा ज्ञानेंद्र हे काठमांडूमध्ये सामान्य नागरिकांसारखे जीवन जे आहे तर ते व्यतीत करायला लागलेलं आपल्याला दिसते. आणि दोन हजार पंधरामध्ये नेपाळमध्ये नवीन राज्यघटना अस्तित्वात आली. एकोणीसशे एक्कावन्नपासून अगदी दोन हजार पंधरापर्यंत विचार करता आठ वेळा नेपाळचं संविधान बदललं गेले आणि त्या संविधान बदलण्याच्या प्रोसेसमध्ये किंवा संविधान नवीन लिहिण्यामध्ये भारताची भूमिका खूप महत्त्वाची राहिलेली आहे. तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायचं जर का झालं, नेपाळ भारतावरती नाराज काय माहीत आहे का? नेपाळला आपण कधी देश म्हणून ट्रीट केलंच नाही आहे. नेपाळला आपण भारताचं राज्य म्हणून ट्रीट केले. म्हणजे आपले जर का तुम्ही फॉरेन पॉलिसीमध्ये इंटरेस्टेड असाल तर नेपाळ आणि भारताचे संबंध एकदा वाचून घ्या. कारण तुम्हाला सांगतो, नेपाळमधील म्हणजे भारतातले जे सरकारी अधिकारी आहेत तर त्यांना नेपाळच्या संसदेचा, नेपाळमधील सरकारचा, नेपाळमधील कॅबिनेटचा डायरेक्ट ॲक्सेस होता. त्याच्यामुळे नेपाळ नाराज आहे. कारण भारत आणि नेपाळचे संबंध बिघडूच शकत नाहीत. त्याच्या पाठीमागं काही वेळेला भारताने नेपाळच्या बाबतीत खूप वरचढपणा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याला कंटाळूनच हा नेपाळ चीनच्या वळचणीला जाऊन बसल्याचं आपल्याला दिसतंय. ही महत्त्वाची गोष्ट आहे. ही जी संविधानं सात आठ वेळा लिहिण्यात आली त्यामध्ये सुद्धा भारतानं खूप अनन्यसाधारण महत्त्वाची भूमिका पार पडलेली आहे. त्यांना महत्त्वाचं सहकार्यसुद्धा केलेलं आहे. बरोबर. दोन हजार पंधरा नंतर आजपर्यंतची परिस्थिती पाहायला गेलं तर ओली यांनी पहिल्यांदा ऑक्टोबर दोन हजार पंधरामध्ये पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यांचं सरकार वर्षभर टिकलं. मग त्यांनी दोन हजार अठरामध्ये दुसऱ्यांदा शपथ घेतली, मग दोन हजार एकवीसमध्ये तिसऱ्यांदा शपथ घेतली आणि पुन्हा मग दोन हजार चोवीसमध्ये ते चौथ्यांदा त्यांनी सरकार स्थापन केलं. म्हणजे दोन हजार पंधरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत या दहा वर्षात चार सरकारं एकाच माणसानं स्थापन केली, के पी ओली. हे लक्षात ठेवा. एवढी मोठी राजकीय अस्थिरता सध्या नेपाळमध्ये पाहायला मिळते. मी तर म्हणतो नेपाळनं शेजारी असणाऱ्या आपल्यासारख्या महान लोकशाही देशांकडून काहीतरी शिकायला पाहिजे. बरोबर का? म्हणजे आपण जे हस्तक्षेप करत होतो, म्हणजे भारत जो हस्तक्षेप करत होता, माझ्या मते तो चांगलाच असायला पाहिजे. बरोबर. लकी बिस्ट नावाचे एक आपले रॉ एजंट आहेत आणि त्यांचा एक इंटरव्ह्यू होता आठ महिन्यापूर्वी, may be Bharat Today, Nav Bharat Today एक या टेलिग्राम सॉरी या न्यूज चॅनलवरती, आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की नेपाळमधलं सरकार काय होणार, उद्ध्वस्त होणार, आणि ते झाले. याच्या अगोदर पुरीचे एक शंकराचार्य आहेत, त्यांचंसुद्धा स्टेटमेंट होतं की नवनिर्माणाची सुरुवात जी आहे तर ती नेपाळमधून होणार. त्यांचं स्टेटमेंट जुनं आहे दोन हजार पंधराचं आणि लकी बिस्ट यांचं स्टेटमेंट आहे तर ते आठ महिन्यापूर्वीचं आहे. ही दोन्ही स्टेटमेंट भारतामधून केली गेलीत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि नेपाळमधलं सरकार जे आहे तर ते नेस्तानाबूत झाल्याचं आपल्याला दिसतंय. ही खूप मोठी भयानक गोष्ट आहे नेपाळच्या दृष्टीनं सुद्धा, आणि भारतावरती सुद्धा याचे परिणाम होणार आहेत हे लक्षात ठेवा. कारण भारताला कुठल्याच शेजारच्या देशांमधली राजकीय अस्थिरता परवडण्यासारखी नाही.
येते का लक्षात? कारण हे अमेरिकेचं टेरिफ बॉम्ब आणि शेजारच्या देशातली वाढकी वाढती राजकीय अस्थिरता भारतामध्ये सुद्धा चलबिचल निर्माण करू शकते, बरोबर. आता दोन हजार आठपासून जर का आत्तापर्यंतची नेपाळमधली सरकारं पाहिली, त्यांचा कालावधी पाहिला तर तुम्हाला थोडासा धक्का बसेल. कालावधी बघा किती आहे तो. पुष्पकमल दहल सगळ्यात मोठं सरकार कुठलं राहिलं माहिती आहे का? के पी शर्मा ओली, एक हजार एकशे चौऱ्याऐंशी दिवस, बरोबर. सगळ्यात जास्त वेळ सरकार त्यांचं राहिलं के पी ओली शर्मा, दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीसपर्यंत. नाहीतर कुठल्याही सरकाराला एक हजार दिवससुद्धा पूर्ण करता आले नाहीत. ओके, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. सगळ्यात कमी काळ जे सरकार राहिलेलं आहे तर ते राहिलेलं आहे दोनशे चार दिवस. झलनाथ दोन हजार सॉरी हे झलनाथ एवढं आहे फेब्रुवारी, इथं आहे फेब्रुवारी दोन हजार अकरा ते ऑगस्ट दोन हजार अकरापर्यंत दोनशे चार दिवस हे सरकार सत्तेत होतं. आजपर्यंत म्हणजे दोन हजार अठरापासून आत्तापर्यंत बारा जणांनी कारभार पाहिला आहे, हे लक्षात ठेवा. आणि भारताचे उपराष्ट्रपतीसुद्धा पंधरा आहेत. इकडे दोन हजार म्हणजे स्वातंत्र्यापासून सत्तेचाळीसपासून अगदी पंचवीसपर्यंत आणि इकडे दोन हजार आठपासून दोन हजार पंचवीसपर्यंत दहा पंधरा वर्षाच्या काळातच नेपाळमध्ये बारा जणांनी सत्ता उपभोगलेली आहे. ओके, राजकीय अस्थिरता काय काय करू शकते तर त्याची उदाहरणं इथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत, जी भयानक परिस्थिती आहे. त्याच्यामुळं मी बऱ्याच वेळेला लेक्चरमधून सांगत असतो, भारतासारखा जगातला कुठलाही देश सुंदर नाही आहे, हे लक्षात ठेवा. आणि आपलं नशीब खूप ग्रेट आहे, म्हणजे की आपला जन्म भारतात झाला आहे. म्हणजे युक्रेन बघा, रशिया बघा, ते इस्रायल बघा, पॅलेस्टाईन बघा, गाझा बघा, हे बांगलादेश, नेपाळ बघा, पाकिस्तान बघा, काय अवस्था आहे त्या लोकांची. जगणं मुश्किल झालं आहे, जगणं. त्या मानानं आपण खूप सुखी समृद्ध आहोत हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं जर का कोणी देशाविरोधात बोलत असेल ना, भारताविरोधात बोलत असेल ना, त्याला तिथंच ठोकला पाहिजे, माझं मत आहे. ओके, आपण ग्रेट आहोत, भारत ग्रेट आहे, त्याच्यामुळं आपल्याला चांगलं वातावरण सरकारने निर्माण करून दिलं आहे. ओके, भारतातही भ्रष्टाचार होतोय, त्याला काय ही काय म्हणजे झाकून ठेवण्यासारखी गोष्ट नाही आहे, परंतु भ्रष्टाचार कमी करण्यासाठी आपण सुद्धा काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. ह्या नालायक राजकारण्याने सुद्धा भारतातलं थोडंसं लाजलं पाहिजे भ्रष्टाचाराच्या बाबतीत. ओके, ते लक्षात, कारण आत्ताची जर का प्रकरणं तुम्ही पाहिली, ज्या नेत्यांना आपण ग्रेट मानत होतो त्याच नेत्यांनी आता घोटाळे करायला सुरुवात भारतात सुद्धा केल्याचं आपल्याला दिसतंय. कोणाबद्दल बोलतोय नाव घेत नाही, तुम्हाला समजलं असेल. चला पुढे जाऊया, मुद्दा राहील. हां, आता बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे का प्रोटेस्ट होत आहेत त्याची महत्त्वाची तीन कारणं आहेत. पहिलं कारण आहे समाज माध्यमावरील बंदी, दुसरं कारण आहे सामाजिक आर्थिक संदर्भ आणि तिसरं कारण आहे भ्रष्टाचार, करप्शन. तर या तीन कारणांमुळं नेपाळमध्ये ही निदर्शनं झालेली आहेत. समाज माध्यमावरील बंदी म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जे आहेत तर त्याच्यावरती बंदी. जवळजवळ निम्मी लोकसंख्या फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडियावरती आहे.
सरकारी नियमांचं पालन न करणाऱ्या फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि यूट्यूब यासारख्या सव्वीस प्लॅटफॉर्मवर सोशल मीडियावरती बंदी घालण्यात आलेली होती नेपाळमध्ये. सरकारने सायबर गुन्हे आणि चुकीची माहिती रोखण्यासाठी सोशल मीडियाचं नियमन करण्याचं उद्दिष्ट ठेवलं. पालन न केल्यानं बंदी घालण्यात आली. टिकटॉकसारख्या काही प्लॅटफॉर्मवर निलंबन टाळण्यासाठी करारसुद्धा झाल्याचं आपल्याला दिसतंय. पंतप्रधान के पी शर्मा ओली यांनी अनुपालनाच्या गरजेवर भर दिला, तर टीकाकारांनी सरकारवर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि प्रेस स्वातंत्र्याचा गळा दाबल्याचा आरोप केला. आणि याच सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून काय व्हायरल केले, हे जे नेपाळमधले जे मंत्री आहेत ना, तर यांची मुलं परदेशात शिकतायत, ओके, आणि नेपाळमध्ये मुलांना खायला अन्न नाही आहे किंवा नेपाळमधली मुलं पडक्या शाळेत, सरकारी शाळेत शिकतायत, तर हे व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावरून खूप मोठ्या प्रमाणात ते व्हायरल केले. येते का लक्षात? आणि पहिलं जे आंदोलन झालं ना ते खूप शांततेच्या मार्गाने चाललेलं होतं, ओके. म्हणजे नेपाळमधल्या एका ऐतिहासिक चौकातनं हे आंदोलन नेपाळच्या संसदेकडे चाललेलं होतं आणि हे आंदोलन संसदेकडे चाललेलं पाहून नेपाळच्या सरकारनं मिलिटरीला पाचारण केलं आणि हे आंदोलन थांबवण्याचा प्रयत्न केला. नंतर त्यांच्या लक्षात आलं की हे आंदोलन थांबत नाही आहे. त्यावेळेस नेपाळच्या पोलिसांनी किंवा नेपाळच्या आर्मी मिलिटरीने काय असेल ते गोळीबार केला आणि त्या गोळीबारात एकोणतीस जेनझींना, तरुणांना आपला जीव गमवावा लागला. त्याच्यामध्ये एक बारा वर्षाचा मुलगा होता आणि त्याच्यामुळं हे आंदोलन जे आहे अहिंसक आंदोलन हिंसेमध्ये कन्वर्ट झालं आणि नेपाळ आता सध्या जळायला लागला आहे, हे लक्षात ठेवा. ओके, भारतात सुद्धा काही परिस्थिती वेगळी नाही आहे, लक्षात ठेवा. भारतातल्या सुद्धा मोठमोठ्या राजकारण्यांची मुलं परदेशात शिकतायत आणि आपण मात्र जिल्हा परिषदेच्या पडक्या शाळेत शिकायचं. येते का लक्षात? त्याच्यामुळं हे जे चाललंय ना हे सुद्धा थांबायला पाहिजे भारतात सुद्धा. ओके, हा पहिला संदर्भ होता समाज माध्यमावरील बंदी. नंतर नेपाळच्या सरकारनं ह्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरची बंदी उठवली, परंतु त्यावेळेस खूप मोठा उशीर झालेला होता आणि हे आंदोलन पीक लेवलला गेलेलं होतं. त्याच्यानंतर दुसरं निदर्शनाचं कारण आहे सामाजिक आर्थिक संदर्भ. आता काय सामाजिक आर्थिक संदर्भ आहेत बघा. तरुण राजकीय नेत्यांवरती निराश आहेत, ज्यापैकी अनेकांना भ्रष्टाचाराचे आरोप सहन करावे लागले आहेत आणि ते वारंवार सत्तेत येत आहेत. बरोबर येते का लक्षात? म्हणजे भारतात सुद्धा हीच परिस्थिती आहे. बाहेरून येणाऱ्या पैशांमुळे म्हणजेच रेमिटन्सेसमुळे नेपाळच्या आर्थिक वाढीमुळे दर्जेदार नोकऱ्या मिळालेल्या नाहीत. बहात्तर टक्के कर्मचारी अनौपचारिक रोजगारात आहेत. राजकीय अस्थिरता आणि मर्यादित नेत्यावरील अवलंबून राहिलेली परिस्थिती आणखी बिकट झाल्याचं आपल्याला तिथं नेपाळमध्ये पाहायला मिळते. आणि तिसरं कारण आहे भ्रष्टाचाराचे आरोप. माजी आणि विद्यमान पंतप्रधानासह नेपाळमधील बहुतेक वरिष्ठ नेत्यांवर विविध प्रकारच्या भ्रष्टाचाराचे आरोप जे आहेत तर ते झालेले आहेत. काही लोकांवरती हे आरोप सिद्ध झालेले आहेत, त्यांना सत्तेवरून पायउतारसुद्धा व्हावं लागलेलं आहे.
बरोबर. आणि यामध्ये सार्वजनिक जमिनीचा गैरवापर, बेकायदेशीर कमिशन घेणं, निर्वासितांच्या दर्जाशी संबंधित फसवा कारवाया असे वेगवेगळे भ्रष्टाचाराचे आरोप जे आहेत ह्या पंतप्रधानांवरती, मंत्र्यांवरती करण्यात आलेले आहेत. म्हणजे नेपाळच्या फायनान्स मिनिस्टरला रस्त्यावरून ताणून ताणून मारले. याचबरोबर नेपाळच्या पंतप्रधानाच्या माजी पंतप्रधानाच्या घराला आग लावली आणि त्या आगीतून बाहेर पडताना नेपाळच्या माजी पंतप्रधानाच्या पत्नीचा मृत्यू झालाय. एवढी भयानक परिस्थिती नेपाळमध्ये आहे. के पी ओली पंतप्रधान होते, त्यांनी तर कधीच पंतप्रधानपद सोडून दिलेलं आहे. सुशीला कोर्मिला कोर्मी आता यां यांना नवीन पंतप्रधानपदी बसण्यासाठी या जेनझीने विनंती केलेली आपल्याला पाहायला मिळते. पाहूया काय होतं, त्याच्याबद्दल मी तुम्हाला अपडेट देतच राहीन. तर ही तीन महत्त्वाची कारणं आहेत: सोशल मीडियावरील बंदी, सामाजिक आर्थिक संदर्भ आणि नेत्यांवरील भ्रष्टाचाराचे आरोप. तर या तीन कारणांमुळं अहिंसात्मक पद्धतीनं चाललेल्या प्रदर्शनावरती पोलिसांनी केलेल्या गोळीबारामुळं तो जे प्रोटेस्ट होता तर तो हिंसेमध्ये कन्वर्ट झाला आणि नेपाळमध्ये आग लागली. ओके, हे आता हे ज्या जेनझीनी, जनरेशन झेडनी हे आंदोलन घडवून आणले, थोडंसं त्यांच्याबद्दल पाहूया. कोणाला जनरेशन झेड म्हटलं जातं? म्हणजे ज्यांचा जन्म एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बारा दरम्यान झाला आहे ती पिढी म्हणजे जनरेशन झेड, आणि ज्यांचा जन्म दोन हजार पंचवीस नंतर होणार आहे त्यांना जनरेशन अल्फा असं म्हटलं जाणार आहे. म्हणजे आत्ताच्या काळात हे लोक किशोरवयीन आणि तरुण मुलं मुली आहेत. ही पिढी digital technology, internet, social media आणि स्मार्टफोन यासोबतच वाढली आहे. या पिढीतील लोक सोशल मीडियावर सर्वात जास्त सक्रिय राहतात. ओके, म्हणजे या पिढीचे एक म्हणजे घरच्यांबरोबर बोलण्यासाठी एक वेगळं अकाउंट आहे, मित्रांबरोबर बोलण्यासाठी एक वेगळं अकाउंट आहे, खास मित्रांसोबत बोलण्यासाठी एक वेगळं अकाउंट आहे. असं हे चाललं आहे म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बारा दरम्यान जन्म झालेल्या व्यक्तींचं. आता या पिढीचे वैशिष्ट्य काय आहेत बघा. म्हणजे आता सगळीच जनरेशन झेडमधली लोकं वाईटच आहेत असंही नाही आहे, सगळीच चांगलं आहेत असंही नाही आहे. काही वाईट आहेत, काही चांगले आहेत, काही चांगलं काम करत आहेत, काही वाईट काम करत आहेत. आता जो शेवटी ज्यांचा त्यांचा त्याच्याकडे बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह आहे त्याच्याबद्दल काय आपण न बोललेलंच बरं, कारण प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे कसं वागायचं काय करायचं हे भारताच्या राज्यघटनेतच सांगितलेलं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य. या पिढीचे वैशिष्ट्य काय आहेत बघा जनरेशन झेडची, इथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत. जनरेशन झेडमधील तरुण सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत. त्यांचं बालपण मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडिया आणि गेमिंग यासोबतच गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. यांना सोशल मीडियावर कंटेंट बनवणं, नव्या कल्पनांचा विचार करणं आणि आर्टिस्टिक काम करणं जास्त आवडतं. हे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब यासारख्या अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्यांची क्रिएटिव्हिटी दाखवतात, हे आपण पाहतोय. जनरेशन झेड जेंडर इक्वॅलिटी म्हणजे स्त्री पुरुष समानता यासारख्या अनेक मुद्द्याबाबत परखडपणे बोलतात. समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी ऑनलाईन कॅम्पेन वगैरे यांचा आधार घेतात.
याचबरोबर हे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपलं कल्चर सेटअप करतात, रोज नव्या गोष्टी आत्मसात करतात आणि नवीन नवीन ट्रेंड सेट करतात. जनरेशन झेड क्रिएटिव्हिटीवर जास्त लक्ष केंद्रित करतात आणि त्यांच्या स्वतःला सादर करण्याच्या कौशल्याला कायम ते अपडेट करत असतात. टेक्नॉलॉजीच्या बाबतीत जनरेशन झेड जे आहे तर ती सर्वात पुढं असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि जर का तुम्हाला जनरेशन झेडची कोणी वैशिष्ट्य विचारली तर ही पाच सहा वैशिष्ट्य तुम्हाला सांगता आली पाहिजेत. जर का प्रश्न विचारला तर लिहितासुद्धा तिथं तुम्हाला आलं पाहिजे. ओके, समजलं? आता पुढे जाऊया. सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, भारत आणि नेपाळचा संबंध काय आहे. ओके, हा आहे भारत आणि इथं आहे तुमचा नेपाळ. बघा, भारतामधली कुठली कुठली राष्ट्र सॉरी कुठली कुठली राज्य नेपाळबरोबर बॉर्डर शेअर बॉर्डर शेअर करतात पहा. एक आहे पश्चिम बंगाल, इथं बघा पश्चिम बंगाल इथपर्यंत आहे. त्याच्यानंतर थोडं सिक्कीम, बिहार, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, म्हणजे एक दोन तीन चार पाच, भारतातली पाच राज्य नेपाळबरोबर बॉर्डर शेअर करतात. कुठले कुठले देश नेपाळबद्दल नेपाळबरोबर बॉर्डर शेअर करतात तर दोन देश आहेत, एक आहे भारत, दुसरा आहे चीन. नेपाळ कसला कंट्री आहे? नेपाळ लँड लॉक्ड कंट्री आहे, म्हणजे नेपाळच्या चारी बाजूंनी जमीनच आहे, इथं कुठेही समुद्र नाही, लक्षात ठेवा. भारत आणि चीन नंतर नेपाळचा सगळ्यात जवळचा देश कोणता आहे तर बांगलादेश, इथं बांगलादेश दिसतोय. त्याच्यानंतर मग इथं म्यानमार आहे, इकडं पाकिस्तानचा काही संबंध नाही आहे, अफगाणिस्तान, ताजिकिस्तान वगैरे हे आपल्याला इथं पाहायला मिळतंय. समजलं? आलं लक्षात? एवढं फक्त लक्षात ठेवा, याच्या पलीकडे काही नाही लक्षात ठेवलं तरीसुद्धा चालतंय. चलो, आता बघा भारत आणि नेपाळमधील संबंध काय आहे. महाकाव्यातील संबंध, रामायण जर का तुम्ही वाचला असेल तर रामायणातील भगवान राम अयोध्येचे आणि देवी सीतेशी यांनी जनकपूर नेपाळ यांचा विवाह झालेला आहे. म्हणजे सीतेचं माहेर कुठलं आहे? जनकपूर, की जे नेपाळमध्ये आहे, हे लक्षात ठेवा. ओके, प्राचीन भारताचा जर का किंवा प्राचीन भारताचा इतिहासाचा जर का अभ्यास केला, इसवी सन पूर्व सहाव्या शतकात मगध आणि शाक्य प्रजासत्ताक भारत नेपाळ सीमेच्या दोन्ही बाजूंना पसरलेलं होतं. म्हणजे इथं इथं पसरलेलं होतं, इथं इथं कुठलं कुठलं मगध आणि शाक्य. याचबरोबर राजकुमार सिद्धार्थ म्हणजे नंतरचे गौतम बुद्ध यांचा जन्म लुंबिनी नेपाळ इथं झाला आणि त्यांनी बोधगया बिहार भारत इथं निर्वाण किंवा त्यांचं निधन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ओके, समजलं हा प्राचीन. त्याच्यानंतर सामायिक स्वातंत्र्य संघर्ष आहे भारत आणि नेपाळचा, कसा तुम्हाला सांगतो बघा. असा वाराणसी येथे जन्मलेले के पी भट्टराई, ओके, आणि हे कोण होते? यांनी ब्रिटिश विरुद्ध भारत छोडो चळवळीत आणि नेपाळच्या राणाविरुद्ध चळवळीत सक्रिय सहभाग घेतला आणि पुन्हा नेपाळचे पंतप्रधान सुद्धा झालेले आहेत. त्यावेळी बनारस राणाविरोधी कार्याचे प्रमुख केंद्र म्हणून काम करत होतं, उत्तर प्रदेशमधलं बनारस. भारत आणि नेपाळचे लष्करी संबंध बघा, अठराशे सोळाच्या सुगोली करार, सुगोली करारमध्ये मागच्या लेक्चरमध्ये मी बोललोय, ते लेक्चर पाहिलं नसेल तर न विसरता पहा.
नेपाळच्या गुरखा सरदार आणि ब्रिटिश भारतीय सरकार यांच्यातील कराराने दुसरे अँग्लो नेपाळ युद्ध जे अठराशे चौदा ते सोळा दरम्यान सुरू होतं ते युद्ध संपलं आणि भारतीय म्हणजे पूर्वीचं ब्रिटिश भारतीय सैन्यात नेपाळी भरतीचा मार्ग जो आहे तर तो मोकळा झालेला आहे. ह्या सुगोली करारामधनंच नेपाळ आणि भारताची बॉर्डर म्हणजे ब्रिटिश भारताची बॉर्डरसुद्धा डिसाईड करण्यात आलेली होती आणि हे दुसरं अँग्लो नेपाळ युद्ध जे आहे तर या सुगोलीच्या करारानं थांबलेलं होतं. शांतता आणि मैत्री करार एकोणीसशे पन्नासमध्ये झाला. या कराराने एकमेकांच्या नागरिकांना आर्थिक सहभाग, मालमत्तेची मालकी, व्यापार, निवासस्थान आणि हालचालींमध्ये राष्ट्रीयपणाची वागणूक जी आहे तर ती दिलेली आहे. तर अशा रीतीनं भारत आणि नेपाळचे संबंध जे आहेत तर ते आपल्याला सांगता येतील. समजलं? आलं लक्षात? तर हे एक छोटंसं लेक्चर होतं की ज्यामध्ये नेपाळमधील संघर्षाची कारणं काय आहेत आणि नेपाळमध्ये जी हिंसा चालली आहे तर ती का आणि कशासाठी चालली आहे याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. लेक्चर कसं वाटलं नक्की मला न विसरता खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. याच्या व्यतिरिक्त जर का तुमचे काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर तेही नक्की न विसरता माझ्यापर्यंत पोहोचवा. चॅनल ते नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. याशिवाय V J S E study हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म सध्या पाच सोशल मीडियावर उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये YouTube, Telegram, WhatsApp, Instagram, Facebook या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि V J S E study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.